नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चवळी आणि बटाट्याचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा चवळी ना शिजवून घेतलेली आणि बारीक चवळी आहे आणि 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बघा मस्त अशी स्मूथ अशी शिजली गेलेली आहे. आता ही चवळी किती आहे माहिती आहे का, 150 ग्रॅम चवळी आहे. ह्याच्यामध्ये शिजवताना ना थोडंसं मीठ टाकलं होतं मी, कारण मग चव छान येते. वाटलं तर थोडीशी हळद पण तुम्ही टाकू शकता. आणि कालवणासाठी बघा मीडियम आकाराचे मी 4 बटाटे शिजवून साल काढून घेतलेले आहेत. एकदम असे गाळ असे शिजवायचे नाहीत, 3 शिट्ट्यामध्ये पण चांगले शिजले जातात किंवा 2 शिट्ट्यामध्ये पण करायच्या आणि बंद करायचा गॅस, मग पण चांगले शिजले जातात. कढई ठेवली बघा गरम करायला आणि कढई चांगली आपली गरम झालेली आहे. त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं आपल्याला अर्धी पळी. तेल तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, थोडासा टाकायचा आपण यात कढीपत्ता, त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकणार आहे मी मीडियम आकाराचा एक कांदा बघा असा बारीक करून घेतलेला आहे चॉपरला. चमच्याच्या मापानं 2.5 ते 3 चमचे जरी टाकला तरी चालेल. तर काय करायचं माहिती आहे का, हा पहिला कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. गॅस मिडियम आहे. त्याच्यामध्ये थोडंसं सुक्कं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि एक पोपटी कलरची मिरची असं मी कुटून घेतलेलं आहे. चमच्याच्या मापाने 3 चमचे झालेलं आहे. खोबरं एकदम थोडंसं टाकते बरं का मी. आणि जर तुम्ही खोबरं नसेल टाकलं तरी पण चालू शकते. आता त्याला काय करते, एक 2 मिनटं चांगलं परतून घेते. मस्त असं बघा मीडियम गॅसवर मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे एक टोमॅटो. चवळीमध्ये शिजवताना सुद्धा तुम्ही टाकला तर चालेल. आता ह्याला पण एखादा मिनिट मी परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी चवीप्रमाणे मीठ आणि त्यात टाकणार आहे मी कांदा लसूण मसाला. ह्या चमच्याच्या मापानं 1.5 चमचा घेतलेला आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे कोणता पण मसाला जरी तुम्ही वापरला तरी पण चालेल. आता हा चांगला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा. मस्त असं मी परतून घेतलेला आहे. आता त्यात टाकायची आपल्याला ही चवळी. चवळीत पण मी शिजवताना एकदम थोडंसं मीठ टाकलं होतं. चवळी आता ही बारीक आहे, तुम्ही जर ह्याच्यामध्ये मोठी जरी घेतली ना तरी पण चालू शकते आणि बारीक जरी घेतली तरी चालेल. एक लाल चवळी असते बघा बारीक एकदम, ती जरी तुम्ही घेतली तरी चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊया. आणि जर तुम्हाला काहीच टाकायचं नाही तर बघा हे अशाच पद्धतीमध्ये एक बारीक गॅसवर झाकण ठेवायचं आणि तुम्हाला ही जर सुक्कं पाहिजे तर सुक्कं असंच तुम्ही खाऊ शकता, नाही तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकून सुद्धा लपथपीत सुद्धा तुम्ही करू शकता. खूप चविष्ट होती बरं का ही चवळी. अशा पद्धतीत एकदा करून बघा, कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट असे. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा टाकणार आहे. तर बटाटा समजला असेल तुम्हाला किती मी घेतलेला आहे बघा शिजवून. ह्याचं काय करणार आहे, बारीक तुकडे करून टाकणार आहे.
4 शिजवले होते, त्यातले जेवढे मला आता लागतील तेवढे बघूनच मी टाकणार आहे. 2च टाकलेत बघा, मी 2 ठेवलेले आहेत, पुष्कळ होईल एवढंच. आणि ही जी मी दाखवते ना कालवण म्हणा, सुकी भाजी म्हणा, ही 4 ते 5 लोकांना पुष्कळ होते. मस्त असं मिक्स करून घेते. मस्त बघा मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वतायचे. तर पाणी बघा मी एका साईडला असं गरम करून ठेवते. जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं पाणी वतायचं. पुष्कळ झालं बघा, 1-1.5 ग्लास ते 2 ग्लास मी पाणी ठेवलं होतं साईडला, त्यातलं एवढं पाणी ओतलेलं आहे. आता ह्याच्यात काय करायचं माहिती आहे का, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. नाही टाकलं तरी पण चालू शकते आणि टाकलं तरी पण चालू शकते. आता याला काय करायचं, गॅस बारीक केला आहे मी आणि चांगलं उकळून देऊया. बारीक गॅसवर बघा मी ठेवलं होतं 10 मिनटं, एवढं आटलेलं आहे आणि घट्ट पण किती झाले बघा, अशा पद्धतीमध्ये घट्ट झालेलं आहे. आणि हेच ना खूप चविष्ट असं लागतं. करून बघा एकदा, एकदम झटपट रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.